शहरात सगळीकडे सुरू असलेल्या खोदकामामुळे मातीमय झालेले शहरातील सर्व रस्ते आता पावसामुळे चिखलमय झाले आहे. परिणामी शहरातील या चिखलमय रस्त्याचा शहरवासियांना मोठा त्रास सहन करावा लागत असून दुचाकी वाहने स्लिप होऊन पडण्याच्या अनेक घटना घडत आहे. तर नागरिकांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सध्या शहरात वाढीव पाणी पुरवठ्याची नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी संपूर्ण शहरात खोदकाम करण्यात येत आहे. यामुळे या खोदकामाची माती रस्त्यावर साचत आहे. तसेच नाथ मंदिर परिसरात शॉपिंग कॉम्प्लेक्सचे बांधकाम सुरू असून यासाठी खोदकाम करण्यात येत असून खोदकामातून निघालेल्या मातीची मोठ्या ट्रकातून वाहतूक करण्यात येत आहे. मातीची वाहतूक करताना ट्रकला ताडपत्रीने झाकणे अपेक्षित आहे. मात्र माती वाहतूक करणारे ट्रक हे कोणतेही आच्छादन न लावता वाहतूक करत असल्याने मोठ्या प्रमाणात माती रस्त्यावर पडत आहे. मागच्या दोन दिवसांपासून शहरात पाऊस पडत असून पावसाच्या पाण्यामुळे रस्त्यावर पडलेल्या मातीचा आता चिखल झाला असून सर्वच रस्ते चिखलमय झाले आहे. या चिखलमय रस्त्यांच्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच ऊन पडल्यावर आता या चिखलाचा धुळीत रूपांतर होणार असून चिखलमय रस्त्यानंतर शहरवासियांना धुळीचाही सामना करावा लागणार आहे. यामुळे दुहेरी कात्रीत अडकलेल्या नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाने यावर त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी करत आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.